आपल्या मनातली इच्छा पूर्ण लिहायची. म्हणजे आपला काय नवस आहे की बाबा कोणाला वाटत असेल मला संतान प्राप्ती व्हावी, मला मूलबाळ व्हावं, कोणाला वाटत असेल माझी मुलं नोकरीला लागावी, कोणाला वाटत असेल घरात पैसा टिकत नाही, घरात शांती नांदत नाही, घरातलं आजारपण निघून जावं, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत. काही लोकांची अडचण सध्या आमची लग्न होत नाहीत, त्या लग्नासाठी सुद्धा काही लोक नवस करत असतात. तर त्या तेजपत्त्यावरती ती नवसाची नवस कशासाठी करायचा, नवसाने तुम्हाला काय मिळवायचं आहे ते त्या ठिकाणी लिहायचं. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नवसाला विशेष असं प्राधान्य आहे. माणसाच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्याकरिता माणूस आपल्या इष्टदेवतेकडे नवस करत असतो आणि त्या नवसामुळे त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. आता नवस कशा कशासाठी माणूस करतो? लग्न होत नाही तर नवस करतो, मुलं अभ्यास करत असतील तर नवस करतो, मुलांना नोकरी लागावी म्हणून नवस करतो, घरातल्या मुलाबाळाची लवकरात लवकर त्या ठिकाणी लग्न व्हावं, घरातलं आजारपण निघून जावं, घरातल्या पैशाच्या अडचणी दूर व्हाव्यात, या गोष्टीसाठी माणूस वेळोवेळी नवस करत असतो. आणि या नवसामुळे होतं काय मंडळी, तर त्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच या 2-4 दिवसापूर्वी बऱ्याच लोकांनी एक मला प्राधान्यानं प्रश्न विचारला की महाराज नवस कशासाठी करतात, नवस म्हणजे काय आणि नवस कशा पद्धतीने करावा जेणेकरून तो आपला नवस पूर्ण होईल, म्हणजे नवस खरंच पूर्ण होतो का आणि आपण नवस केला पाहिजे का, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मंडळी या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. मंडळी, गेल्या काही दिवसापासून माझी तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मी तुमच्याशी संपर्क करू शकलो नाही, व्हिडिओ टाकू शकलो नाही, परंतु राहवलं नाही, नवस या शब्दाबद्दल सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. मंडळी, तुम्हाला जर तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या असतील आणि तुम्हाला जर नवस करायचा असेल आणि तो नवस पूर्ण करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीवर त्या ठिकाणी नवसाचा उपाय सांगणार आहे. बघा, जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल, लग्न होत नसेल, घरामध्ये सुखशांती राहत नसेल, घरातली मुलं नोकरी लागत नसतील, घरातला आजारपण जात नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, अशा सगळ्या गोष्टीसाठी आपण नवस करू शकतो. मग तो कशा पद्धतीने करायचा आणि कसा पूर्ण करायचा हे पूर्ण सांगणार आहे आणि 100% खात्री तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं बघा, माणसाच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्याकरिता नवस बोलण्याची परंपरा फार पूर्वीपासून आहे. तुम्हाला माहिती आहे का, नवस हा पूर्वीच्या काळात जास्त प्रमाणात बोलला जात होता. छत्रपती शिवाजी महाराजांची आई मासाहेब जिजाबाई, या जिजाबाईने सुद्धा शिवाजी महाराजांच्या प्राप्तीसाठी शिवाजी महाराजांसारखं मूल व्हावं म्हणून शिवाई देवीला नवस केला आणि शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीच्या नावाने जन्म झाला म्हणून शिवाजी नाव ठेवलं. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे काय, नवस हा सगळ्यात महत्त्वाचा त्या ठिकाणी पॉईंट आहे. बरं, नवस या शब्दाचा अर्थ जर आपण पाहिला तर नवस म्हणजे काय थोडक्यात, नवस म्हणजे देवाला त्या ठिकाणी एकाच पद्धतीने करार करणे.
देवासोबत काहीतरी संकल्प करणे, देवाला त्या ठिकाणी काहीतरी लालूच दाखवणे, देवासोबत व्यवहार करणे, अशा पद्धतीचा अर्थ होतो. मग तो नवस कसा बोलला पाहिजे मंडळी? तर नवस अत्यंत सात्विक पद्धतीने बोलला पाहिजे. पूर्वीच्या काळी लोक नवस बोलत होते, प्राण्यांची हत्या करत होते, परंतु आता काळ बदललाय, तशा पद्धतीचा आपल्याला नवस करायचा नाही. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नवस कशा पद्धतीने करायचा तेच आपल्याला सांगणार आहे. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नवस करत असताना आपल्याला काहीतरी संकल्प करायचा आहे. बरं, आता कोणत्या इच्छा कशा पद्धतीने आपण पूर्ण करायच्या, कोणत्या देवतेला नवस करायचा हे मी तुम्हाला सांगतो. बघा, धनाच्या प्राप्तीसाठी आपण लक्ष्मीला नवस करायचा, सुखशांतीच्या प्राप्तीसाठी आपण भगवान शंकराला नवस करायचा, घरात संतान होत नसेल तर आपण गणपतीला नवस करायचा. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचे नवस असतात. परंतु या सगळ्या देवतांचं वर्गीकरण बाजूला ठेवून आपली जी इष्ट देवता आहे, आपण ज्या देवतेला जास्त मानतो, काही काही लोक स्वामी समर्थांना मानतात, काही काही लोक त्या ठिकाणी खंडोबाला मानतात, काही काही पांडुरंगाला मानतात, काही काही दत्त परंपरेला मानतात. म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही ज्या देवाला मानता त्या इष्ट देवतेला आपण नवस बोलायचा असतो. मग तो नवस बोलत असताना आपल्याला काही गोष्टी लागणार आहेत, त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, सगळ्यात अगोदर आपण नवस कसा बोलायचा आणि तो कसा पूर्ण होतो ते आपण जाणून घेऊया. हा नवस पूर्ण करण्याकरिता आपल्याला तेज पत्ता लागेल आणि हा तेज पत्ता, त्यानंतर नारळ, तुरटी, लाल कपडा आणि त्या ठिकाणी लाल दोरा अशा गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर काय करायचं, आपली जी देवघरामध्ये इष्टदेवता आहे, आपल्या घरामध्ये जी इष्टदेवता आहे त्या घराच्या देव्हाऱ्यासमोर आपल्याला बसायचं आहे आणि एक तेजपत्ता त्या तमालपत्रावरती, तेजपत्त्यावरती आपल्या मनातली इच्छा पूर्ण लिहायची. म्हणजे आपला काय नवस आहे की बाबा कोणाला वाटत असेल मला संतान प्राप्ती व्हावी, मला मूलबाळ व्हावं, कोणाला वाटत असेल माझी मुलं नोकरीला लागावी, कोणाला वाटत असेल घरात पैसा टिकत नाही, घरात शांती नांदत नाही, घरातला आजार पण निघून जावं, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत. काही लोकांची अडचण सध्या आमची लग्न होत नाहीत, त्या लग्नासाठी सुद्धा काही लोक नवस करत असतात. तर त्या तेजपत्त्यावरती ती नवसाची नवस कशासाठी करायचा, नवसाने तुम्हाला काय मिळवायचं आहे ते त्या ठिकाणी लिहायचं. पण लिहित असताना ते आपल्याला त्या ठिकाणी लाल रंगाच्या पेनानं लिहायचं आहे. आणि जर त्याच्यावर लिहिल्या जात नसेल तर काय करायचं, एक छोट्याशा कागदावर लिहायचं आणि ते तेजपत्त्यामध्ये त्या ठिकाणी तो कागद गुंडाळायचा. त्या ठिकाणी तो तेजपत्ता त्या नारळाला बांधून लाल दोऱ्यानं बांधायचा आणि तोच नारळ लाल कपड्यामध्ये बांधायचा आणि तुमच्या घरातल्या इष्टदेवतेसमोर म्हणजे तुमच्या देवाऱ्यासमोर 11 दिवस ते नारळ ठेवायचा आहे आणि मनामध्ये संकल्प करायचा. काय संकल्प करायचा की हे ईश्वरा, माझा हा हा नवस मला या या वेळेत माझा पूर्ण व्हायला पाहिजे आणि माझा नवस पूर्ण झाला की मी ही ही गोष्ट तुझ्यासाठी करेल. मग तुम्हाला जो संकल्प करायचा असेल, आता काही काही लोक काय करतात, संकल्प करतात, काही काही लोक बालाजीला नवस करतात, देवा आमच्या घरातलं भिकार पण जाऊ दे, मी तुला माझे केस दान देऊन टाकेल. मग काही काही लोक बालाजीला जाऊन टक्कल करतात. म्हणजे काय अनवाणी, काही काही लोक काय म्हणतात, देवा माझ्या मनातली ही इच्छा पूर्ण होऊ दे, मी अनवाणी पायाने तुझी वारी करेल. काही काही लोक काय म्हणतात, हे देवा माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, मी त्या ठिकाणी 11 दिवे लावील, 11 लोकांना जेवू घालेल, 11 सुवासिनीला जेवू घालेल. अशा पद्धतीचा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता. पण लक्षात ठेवा, हा संकल्प करायचा आणि ते नारळ तुमच्या घरातल्या मुख्य दरवाजाला बांधायचं आणि मुख्य दरवाजाला बांधल्यानंतर 11व्या दिवशी ते नारळ पाण्यामध्ये सोडून द्यायचं. आणि ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, ज्या दिवशी तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल, देवाने तुमचा संकल्प नवस पूर्ण केला की तुम्ही सुद्धा देवाचा नवस पूर्ण करायचा. तुम्ही जो संकल्प बोलला तो देवाचा पूर्ण करायचा. पण लक्षात ठेवा, जर बोललेला संकल्प आणि बोललेला नवस पूर्ण नाही झाला तर तुमच्यासोबत देवाचं त्या ठिकाणी वाईटपणा येऊ शकतो. देव तुमच्या त्या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर पाणी फिरू शकतो. म्हणून लक्षात घ्या, कोणासोबतही वाकडं असू द्या, देवासोबत मात्र वाकडं करू नका. केलेला नवस वेळेतच पूर्ण करा. तर मंडळी, या नवसाबद्दल शॉर्टकटमध्ये सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. तब्येत बरोबर नसल्यामुळे तुमच्याशी संपर्क करणं जरा अवघड होत चाललंय, परंतु नक्कीच तब्येत बरोबर झाल्यावर मी तुमच्याशी नक्की संवादाच्या माध्यमातून पुढे येईल. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.